सांगते ज्ञानोबराया ताटी उघडा, ज्ञानोबराया विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई सांगते ज्ञादा ताटी उघडा दादा, दादा ताटी उघडा दादा, मला सांगा ना दादा, दादा आपली जीभ जर आपल्या दाताने चावली तर कोणी 32 दात पाडतील? दादा ताटी उघडा ना दादा, सांगा ना दादा, जीभ दाताने चावली कोणी 32 पाडली? उघडा ना दादा ताटी. ज्ञानोबरायांनी ताटी उघडली आणि परिणाम काय झाला तर ज्ञानाचा सुकाळ झालाय.
साहे अपराध जनाचा नाना रे
ज्ञानोबरायांनी ताटीचा दरवाजा बंद केलाय आणि मुक्ताबाई सांगते, विश्वरागे झाले वन्नी, संती सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताबाई सांगत होती, दादा दादा ताटी उघडा ना दादा. ज्ञानोबरायांनी ताटी उघडली आणि परिणाम काय झाला तर ज्ञानाचा सुकाळ झाला. अहो दुष्काळच पळून गेला. एवढा ज्ञानाचा दुष्काळ पोकळाला होता आणि तो काढणं अशक्य होता आणि तो माझ्या ज्ञानोबरायांनी काढला. ए मराठीची नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळ करी, घेणे देणे सुखाची वरी होऊ दे या जगा. ज्ञानोबाराय म्हणजे मूर्तिवंत ज्ञान. म्हणून एवढे कष्ट सहन करून तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्यावर एक उपकारच केलाय. परंतु आपण काय करतो, भगवंताचं नामचिंतन करत नाही. साधू संतांनी एवढंच सांगितलंय की फक्त आपण भगवंताचं नामचिंतन करायचं. फक्त नामचिंतन सहज काही प्राप्त होऊ शकतंय, सहज काही प्राप्त होऊ शकतं, फक्त भगवंताचं नामचिंतन करायचं. कारण भगवंत वेदाला सुद्धा कळाला नाही. वेद जाणू गेला पुढे मौनवला, ते गुह्य तुझाला प्राप्त कैसे. वेदाने देवाला जाणण्याचा प्रयत्न केला, देव कसा आहे पाहण्याचा प्रयत्न केला आणि जसा तो देव वेदाला दिसला त्याचं वर्णन करण्याचा प्रयत्न केला, परंतु वर्णन करता करता मौन झाला. वेद जाणू गेला पुढे मौनवला, ते गुह्य तुझाला प्राप्त कैसे.
वेद भगवंताला जाणू शकत नाही. मग वेद, खरा वेद कोण जाणू शकतोय? वेद किती प्रकारचे वेद आहेत? किती प्रकारचे वेद आहेत? किती आहेत वेद माहिती आहेत का? 4 प्रकारचे वेद आहेत. आपल्याला नाव देखील माहिती नाही आणि त्या वेदाने काय सांगितलंय हेही ज्ञात नाही. वेद वाचायचं म्हणजे संहिता घ्यावी लागेल, नुसता वाचून कळेल का? कारण एखादा म्हणला आम्ही संहिता घेऊन वाचू, पण अर्थ कळेल का? परंतु वेदाचा खरा अर्थ जर कोणाला माहिती असेल तर जगद्गुरु तुकोबाराय.
वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, राणी बाबा भार माझा, राणी बाबा भार माझा. वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, वेदाचा तो अर्थ आम्हाशीच ठावा, येळानी बाबा भार माझा, भार माझा, येळानी बाबा भार माझा, माझा माझा.
वेदाचा खरा अर्थ महाराज सांगतात, वेदाचा अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी वहावा भारजगी. वेदाचा खरा अर्थ मलाच माहितीये. वेद भगवंतालाही जाणू शकत नाही, परंतु साधू संतांनी आपल्याला सांगितलंय फक्त भगवंताचं नामचिंतन करा. आम्ही जे पूर्वी जे तपश्चर्या करून जे शक्य होत नव्हतं आमच्या जीवनामध्ये, तेवढे या कलियुगामध्ये सहज प्राप्त होतंय. कलियुगाचा जन्म झाला तेव्हा राजा पारीक्षितीने कलियुगाकडे बघितलं आणि सांगितलं, तू खूप वाईट आहेस, तुझा जगण्याचा अधिकार नाही. तेव्हा कलियुगाने सांगितलं, माझे 100 जरी वाईट गुण असतील, 99 जरी वाईट गुण असतील, परंतु मात्र 100वा जो गुण आहे तो मात्र कलियुगामध्ये फक्त भगवंताचं नामचिंतन सहज प्राप्त होऊ शकतं. हे चांगला गुण कलियुगाचा आहे. म्हणून कलियुगामध्ये फक्त भगवंताचं नामचिंतन सहज शक्य होते.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार. हे सकळासी आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आहे
कलियुगामध्ये फक्त सहज जर चांगला गुण जर कलियुगाचा काय असेल तर फक्त भगवंताचं नामचिंतन या कलियुगामध्ये सहज प्राप्त होतंय. फक्त आपण भगवंताचं नामचिंतन करायचं. मग तुम्ही माझं आले भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी काय लागतंय, कुठे जायचंय, तर कुठं जायची गरज नाही.
असाल ते करा जे ते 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 असाल ते करा.
वा, भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी कुठं जायची गरज नाही. असाल ते करा जेथे जेथे, नामाचे चिंतन प्रगट पसरा, असाल ते करा जेथे जेथे. भगवंताचं नाम चिंतन करण्यासाठी काहीच जायच नाही, तर कुठंच जायची गरज नाही. तर महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा,
नलती सायास जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा.
सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण, नलती जावे वनांतरा, नलती सायास जावे वनांतरा.
सुखे तो घरा नारायण, सुखे तो घरा
भगवंताचं चिंतन करण्यासाठी कुठं जायची गरज नाही. न लगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण. भगवंताचं चिंतन करण्यासाठी काहीच लागत नाही, फक्त भगवंताचं चिंतन घरी बसल्या बसल्या करता येतं. कुठं देवचारी धामला जाण्याची गरज नाही, कुठं देवाला जाण्याची गरज नाही, फक्त ठाईच वैसोनी. भगवंताचं चिंतन करण्यासाठी काहीच लागत नाही. न लगती सायास जावे वनांतरा सुखी येतो घरा नारायण. भगवंताचं चिंतन करण्यासाठी काहीच लागत नाही. साधू संतांनी देखील आपल्याला हेच सांगत आले आतापर्यंत की भगवंताचं नामचिंतन करा, परंतु आपण करतो का? आपल्याला सगळ्याच गोष्टीचा कंटाळा. कोणत्या? भगवंताचं नामचिंतनाचा. आपण काही काम करत असताना, काही स्वयंपाक करत असताना, दुसरं काही काम करत असताना आपल्या हाताला काम असतं, तोंडाला काम असतं, डोळ्याला काम असतं, परंतु तोंडाला काय काम असतं? काहीच काम नसतं. परंतु मग तोंडानं काय करायचं? फक्त रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, फक्त भगवंताचं नाम चिंतन करायचं. तुम्ही जे भगवंताचं नाम चिंतन करसाल ना, परंतु भगवंताचं नाम चिंतन करण्यासाठी सुद्धा पुण्य लागत असते, सहज मुखामध्ये येत नाही भगवंताचं नाम चिंतन करण्यासाठी.
अनेक जन्माते सुकृत पदरी, अनेक जन्माते सुकृत पदरी, त्याचे मुखी हरी पैठा होय, त्याचे मुखी हरी पैठा होय.
अनेक जन्माते सुकृत पदरी, अनेक जन्माते सुकृत पदरी,
त्याचे मुखी हरी पैठा होय, हो त्याचे मुखी हरी पैठा होय.
अनेक जन्माचे सुकृत पदरी, आपलं काही जे अनेक जन्माचं काहीतरी संचित असावं लागतं, तेव्हा भगवंताचं नाम चिंतन आपल्या मुखाला येतंय, उगाच नाही येत. आपण जर मला सांगा, खरंच माझ्या जीवनातला प्रसंग मी मागच्या वेळेला पण सांगितला होता, भगवंताचं नाम चिंतन करण्यासाठी पुण्य लागत असतंय. आम्ही कार्तिक वारीला आळंदीला गेलो होतो, बरोबर ना? आम्ही आळंदीला जात असताना बसनं गेलो होतो. माझी आई सोबत होती आणि अजून एक जण सोबत होती भक्ती. बस स्टँड वरती बस थांबली आणि एक मुलगी माझ्याकडे आली, म्हणाले ताई 1 रुपया द्या. म्हटलं काय पाहिजे? म्हणे 1 रुपया पाहिजे. म्हटलं 1 रुपया पाहिजे, काहीतरी म्हण, मी तुला 1 रुपया देते. म्हणे काय म्हणायचं? म्हटलं काहीच नको म्हणून, फक्त रामकृष्ण हरी म्हण.
म्हणे नाही म्हणणार मी. म्हटलं काय तुला 2 रुपये देते रामकृष्ण हरी म्हण. म्हणे नाही म्हणणार मी. मला तुला 10 रुपये देते शेवटी मी, फक्त रामकृष्ण हरी म्हणून 10 रुपये घे. म्हणे नाही म्हणणार, कारण की 10 रुपये द्यायला तयार झाले. म्हटलं माझ्याकडून पण लोक काहीतरी म्हणून घेतल्याशिवाय मला काही 1 रुपये देत, तू मला काहीतरी म्हणून दे, मी तुला 10 रुपये देते. म्हणे नाही म्हणणार. बरं काय म्हणणार नाही म्हटलं तू? तसं नाही म्हटली ती, रामकृष्ण हरी म्हणणार नाही. ती म्हणती तुम्ही जे म्हणता ते मी म्हणणार. तेव्हा कळलं की भगवंताचं नाम चिंतन मुखात यायला सुद्धा पुण्य लागत असतं, काहीतरी संचित असावं लागतं, तेव्हा आपल्या मुखातून फक्त भगवंताचं नाम चिंतन येते. सहज नाम चिंतन येत नसतंय. विठाला विठाला. भगवंताचं चिंतन करण्यासाठी सहज मुखामध्ये येत नसतं. तुमचं आमचं काहीतरी पुण्य शिल्लक असेल तेव्हाच आपल्याला भगवंताचं नाम चिंतन करता येतंय, सहज येत नाही. मी तर खरं सांगते, आपण जे 2-4 गोष्टी कीर्तनामध्ये बोलतो, जे 2-4 चाली म्हणतो, जे 2-4 बोल वाजवतो, हा खरं सांगू का माझ्या ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी दिलेला आशीर्वादच आहे. खूप उपकार आहे आपले त्यांच्यावरती, खूप उपकार आहे. आपण जे 2-4 गोष्टी बोलतो हा त्यांनी दिलेला आशीर्वादच आहे, हा प्रसादच आहे. विठाला विठाला. आणि म्हणून साधू संतांचे आपल्यावर भरपूर उपकार आहे. काय उपकार आहे तर त्यांनी आपल्याला फक्त भगवंताचं नाम चिंतनाकडे येण्याचं सांगितलंय, परंतु आपण ते कळत करत नाही. आपल्याला कळतं का तेवढं? आपण ते आपल्या गोष्टी मनावर घेत नाही. आपण जे चालतो ते आपल्या दृष्टीने चालतो. देवाला पटतो तसा परमार्थ केला पाहिजे, आपल्याला पटतो तसा परमार्थ करत जायचा नाही. आता मला सांगा, भगवंताचं नामचिंतनाने जर आपला उद्धार होत असेल तर आपल्या मुलाबाळांचे नाव ठेवा ना. ज्ञानेश्वर तुकाराम, आपण नाव दुसरंच ठेवतो, आणि नाव पण असं ठेवलं पाहिजे जसं नाव तसं लक्षण असलं पाहिजे. नाव गंगाधर, नाव आंघोळ नाही महिनाभर, नाव शांतबाई आणि भांडणाशिवाय तिला करमत, असे नाव असे. जसं नाव तसं लक्षण असलं पाहिजे की नाही? विठाला विठाला. साधू संतांनी आपल्याला एवढं सांगितलंय, एवढं सांगितलंय की आपल्याला आपण देवाचं नामचिंतन करायला पाहिजे. खूप उपकार आहे आपल्यावरती त्यांचे. देव आता मला सांगा, आपण जर एखाद्यावरती उपकार केला, आता तसं राहिलेलं नाही, आपण तर उपकार करतच नाही कोणावरती, पण जर केला आणि त्या उपकाराची त्यांनी जरी परतफेड केली नाही तर भगवंत कुणाच्या तरी रूपाने ते उपकाराची परतफेड करत असतं. तुम्हाला एक दृष्टांत देऊन सांगते. श्री संत दामाजी पंत अत्यंत उदार वृत्तीचे होते, मोठे ब्रह्मज्ञानी होते, तसेच धैर्यवंतही होते. ते पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त होते आणि बिदरच्या बादशाच्या पदरी नोकरी करत होते.
बिदरच्या आणि ते मंगळवेढेचे रहिवासी असल्यामुळे सगळा मंगळवेढेचा अधिकार त्यांच्या ताब्यामध्ये दिला होता. एक समय भयंकर दुष्काळ पडला. सर्व पाणी मात्र अन्न तृणा वाचून घायाळ झाली होती आणि एक क्षुधेने व्याकुळ झालेला ब्राह्मण श्री संत दामाजी पंतांकडे आले आणि सांगितलं, दामाजी पंतांकडे काहीतरी धान्य मिळेल, काहीतरी अन्न मिळेल अशी इच्छा धरून तो ब्राह्मण दामाजी पंतांच्या घरी आला आणि नुकतेच सर्वांचे जेवणाला बसलेले सगळ्यांचा आग्रह पाहून त्यांना अवर्णीय आनंद झाला. पुंडलिक वरद करून सगळे ब्राह्मण मंडळी पाटावर जेवण्यासाठी बसलेस तेव्हा तो ब्राह्मण मोठ्या मोठ्याने हुंदके देऊन रडू लागला. श्री संत दामाजी पंतांनी त्यांना विचारले, महाराज आपण असे दुःखी का आहात? त्यावेळी त्यांनी सांगितलं की महाराज, आमच्याकडे पंढरपुरात भयंकर दुष्काळ पडल्यामुळे आमचे प्राण अन्न वाचून जात आहे, तरी अशा संकट समयी तुम्ही आमचे प्राण अन्न देऊन आमचे प्राण वाचवावे. श्री संत दामाजी पंतांनी सांगितलं की महाराज, आपण काही चिंता न करता स्वस्थ चित्ताने भोजन करावे. तुम्हाला एक वर्षभर पुरल एवढे एक खंडी धान्य मी तुम्हाला देईन. असं दामाजी पंतांचं वाक्य ऐकून ब्राह्मणाला अवर्णीय आनंद झाला आणि सगळ्यांचं जेवण झाल्याच्या नंतर श्री संत दामाजी पंतांनी 2 खंडी धान्य त्या ब्राह्मणाच्या घरी पोहोचण्याची आज्ञा सेवकांना दिली. दुष्काळामुळे धान्य मिळतच नव्हते आणि अशा संकट समयी दामाजींचे सेवक बैलाच्या पाठीवर धान्याच्या गोण्या टाकून नेत असताना मध्यातच भर रस्त्यावरती इतर बायांची व काही पुरुषांची त्या धान्यावरती धाड पडली आणि त्यांनी ते सर्व धान्य लुटून नेलं. आणि मग अशा सगळ्यांना समजलं की दामाजी पंतांच्या घरी धान्य मिळते आणि अशा संकट समयी सगळ्यांनी दामाजी पंतांच्या घरी येऊन धान्य लुटून नेले. आणि अशी बातमी पंढरपुरात वाऱ्यासारखी पसरली की संत दामाजी पंतांकडे धान्य मिळते आहे. म्हणून सगळं ब्राह्मण मंडळी धापा टाकीतच दामाजी पंतांच्या घरी आले आणि सांगितले की महाराज, तुमच्याकडे धान्य मिळते आहे अशी आम्हाला कल्पना सुचली, अशी आम्हाला कल्पना मिळाली, तर अशा संकट समयी आम्हाला अन्न देऊन आमचे प्राण वाचवावे. परंतु आता एवढ्यांना अन्न देण्यासाठी एवढे धान्य शिल्लक राहिलेले नव्हते. जेवढे होते तेवढे प्रथमच वाटून टाकलेले होते, प्रथमच देऊन टाकलेले होते. आता स्वतःलाच खाण्याची भ्रांत निर्माण झाली होती. परंतु आता करायचं काय? परंतु सरकारी कोठारे धान्याने भरलेले होते. परंतु बिदरच्या बादशहाची परवानगी वाचून खोलणे म्हणजे आपल्या प्राणाला मुकणं असा बादशहाचा दरारा होता.
परंतु दामाजी पंतांनी असा विचार केला की माझे प्राण घेतले तरी चालेल, पण अशा संकट समयी ह्या भुकेल्या जीवांना अन्न देऊन यांचे प्राण वाचवावे असा विचार करून दामाजी पंत आले आणि सरकारी धान्याच्या कोठारी उघडून सेवकांना आज्ञा दिली, ब्राह्मणांना आज्ञा दिली की तुम्हाला जेवढे धान्य घेता येईल तेवढे धान्य घेऊन जा. आणि असं वाक्य ऐकताच सर्व ब्राह्मण मंडळी धावली आणि भरपूर धान्य घेतलं आणि पंढरपुराकडे निघाले. दामाजी पंतांनी मोठा आशीर्वाद देऊन पंढरपुराकडे निघाले आणि पंढरपुरामध्ये दामाजी पंताकडे धान्य मिळते ही पंढरपुरात वाऱ्यासारखी बातमी पसरली. आणि एक महिनाभर पर्यंत सर्व जाती धर्माचे लोक विनामूल्य येऊन धान्य घेऊन जाऊ लागले. आणि इकडे बिदरच्या बादशाच्या परवानगी वाचून सरकारी धान्याच्या कोठारे उघडले आणि दामाजी पंतांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना विनामूल्य वाटून दिले असे मुजुमदाराने बातमी बिदरच्या बादशाला सांगितली आणि बिदरच्या बादशाने दामाजी पंताला बांधून आणण्याकरिता दूत पाठवले. आता सर्व ग्रामस्थ मंडळी चिंताग्रस्त झालेले होते, परंतु अशा संकट समयी आपल्या प्राणाचा विचार न करता स्वस्थ चित्ताने भगवंताचं भजन करत श्री संत दामाजी पंत बसलेले होते. बिदरचे बादशाचे शिपाई आले आणि त्यांनी दामाजी पंतांसमोर एक पत्र टाकलं. त्यात असं लिहिलेलं होतं की दामाजी पंतांनी घोर अन्याय केल्यामुळे बादशहाची परवानगी वाचून विनामूल्य ते धान्य जाती धर्माच्या लोकांना विनामूल्य वाटून दिल्यामुळे बांधून आणण्याकरिता दामाजी पंतांना बांधून आणण्याकरिता दूत पाठवले. अशा संकट समयी दामाजी पंतांनी शिपाईला सांगितलं, आपण बिदरला जात असताना पंढरपुराहून जाऊ. आणि शिपाईने मनमोकळ्या मनाने मान्य केले. आणि इकडे पंढरपुरात आल्याच्या नंतर चंद्रभागेचे स्नान करून महाद्वारात गेले आणि पांडुरंगाचे दर्शन घेऊन सांगितलं की मी बादशहाचा घोर अन्याय केल्यामुळे मला बादशाने बांधून आणण्याकरिता दूत पाठवले, आता मी काही तिकडूनच परत येईल अशी यत्किंचित आशा दिसत नाही, आता ही आपली शेवटची भेट म्हणून समज. आणि डबडबलेल्या डोळ्यांनी पुन्हा एकदा पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि इकडे भक्तांचा कैवारी श्री पंढरीधीश पांडुरंग परमात्मा याने एका महाराचे सोंग घेतले आणि बिदरच्या राजदरबाराजवळ जाऊन द्वारपाला सांगितले की बिदरच्या बादशाला सांगा की एक तुमचा सेवक एक कागद घेऊन आलेला आहे. आणि सगळं चौकशी केल्याच्या नंतर त्याने सांगितलं की मी दामाजीचा गुलाम असून माझं नाव विठू महार आहे, विठू नायक आहे आणि दामाजी पंतांनी मला पाठविलं आहे. आणि असं सांगताच त्यांनी एक कागद राजासमोर टाकला. त्यांनी तो कागद मुजुमदाराने वाचला आणि सांगितलं, त्यात असं लिहिलं होतं की इकडे धारण भयंकर दुष्काळ पडल्यामुळे धारण फारच महाग झालेलं आहे. तसे रुपये पाहिलेप्रमाणे 700 खंड्या धान्य शिल्लक राहिले आहे. त्यावेळेस मी माझ्या विठू नायक माझ्या गुलामाला पाठवून तुम्ही तुमचं सर्व हिशोब मोजून घेऊन द्रव्य मोजून घ्यावा. आणि असं सगळं चौकशी केल्याच्या नंतर सगळे सेवक द्रव्य मोजू लागले, परंतु झालं काय, द्रव्य काही केले ना संपेना. सर्व लोक आश्चर्यचकित झाले, सर्व लोक विस्मित झाले. राजाही अवाक झाला. त्याने ते पोटे भंडारगृहात ठेवले आणि दामाजी पंताला उत्तर लिहिलं की.